नमस्कार, Neelam fashion creation मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम नाजूक आणि बारीक अशी paiping कशी करायची हे पाहायचं आहे. तर या इथे पहा, मी बत्तीस साईजचा हा फोर टक्सचा जो ब्लाऊज आहे तो तयार करून घेतला आहे. तर मी कधीही paiping म्हणजेच गोट करायच्या आद आधी स्लीव्ज लावत नाही, आधी paiping करून घेते आणि मगच बाही जोडून घेते, ते मला सोपं पडतं. तुम्हाला जर बाही जोडून अख्खं फिटिंग करून जर तुम्ही गोट करत असाल तरीसुद्धा चालेल, काही प्रॉब्लेम नाही. तर या इथे पहा, हुक लुक पट्टी मी या इथे तयार केलेली आहे. या ब्लाऊजला बटन आणि काच आहे. तर या इथे ही बटन पट्टी आहे आणि ही काच पट्टी आहे. तर या इथे पहा, अशा पद्धतीने हा आपला ब्लाऊज मी तयार करून घेतलेला आहे. तर मी ऑनलाईन क्लास जे आहे ते पहा चालू केलेला आहे आणि आपला हा आजचा सोळावा दिवस आहे. तर पहा, मी ज्या बारीक सारीक गोष्टी आहेत त्या सर्व सांगत असते. तर तुम्ही पटापट आपल्या या क्लासमध्ये जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला फ्रीमध्ये घरी बसून ब्लाऊज परफेक्ट शिकता येईल. तर या इथे एवढं ब्लाऊज तयार करून घेतल्यानंतर आपल्याला पहा पट्ट्या काढायच्या असतात पायपिंगसाठी. तर पहा, या इथे हा कपडा आहे, आता आपल्याला पट्ट्या काढायचे. तर पहा, आता या इथे असं अशी पट्टी काढली तर पहा इथे थोडंसंच उरेप होत आहे, खेचला जातोय तरी पण जास्त उरेपमध्ये नाही. तर पहा, जास्त तिरका कपडा असा पहा असा जास्त लांबला जातोय, हे पहा स्ट्रेचेबल होतोय. आणि इकडे किती होतोय पहा, थोडासाच होतोय. त्यामुळे अशा तिरक्या म्हणजे पूर्ण अशा थोड्याशा तिरक्यामध्ये नाही काढायच्या, अशा जास्त तिरक्यामध्ये पट्ट्या काढायच्या. या पहा अशा किती असा सरळ सहज असा असा लांबला जातोय, अशा आपल्याला पट्ट्या काढायच्या असतात. तर या पट्ट्या ज्या आहेत तुम्ही दीड दीड इंचाच्या घ्यायच्या आहेत. आता या इथे पहा, मी एक अशी रेषा आखून घेतली. आता तुम्हाला या इथे मोजायचं असेल तर तुम्ही असं दीड इंचावरती मार्किंग करून सुद्धा तुम्ही दीड दीड इंचाच्या ज्या पट्ट्या आहेत त्या तुम्ही काढू शकता, किंवा सव्वा इंच असं सव्वा सव्वा इंचावरती मार्किंग करून घ्या आणि तुम्ही पट्ट्या काढू शकता.
इथे पहा या पद्धतीने ह्या दोन काढल्या, मी अजून एक याच पद्धतीने मी पहा काढून घेते. तर गळा इथे छोटा आहे त्यामुळे मी तीन काढल्यात, जर मोठा असेल तर तुम्ही या इथे चार काढल्या तरी चालतील. तर आता ह्या ज्या पट्ट्या आहेत त्या मी अशा कट करून घेते. पहा अशा एकदम जास्त उरेबमध्ये तुम्ही पट्ट्या काढून घ्या, तुमचा जो गोट आहे तो पहा अजिबात उलटा पडणार नाही, एकदम आणि नाजूक गोल असा येतो. तर या पद्धतीने ही मी एक पट्टी काढली. आता ह्या दोन पट्ट्या ज्या आहेत ते मी काढून घेते. आता या इथे पहा ह्या पट्ट्यांची जी टोकं आहेत ती थोडी अशी तिरकी कट करायची. आता इथलं टोक जे आहे ते इकडे आणि या साईडचं जे टोक आहे ते या साईडला असं आलं पाहिजे. पहा या पद्धतीने आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. थोडं थोडंच तिरकं असं करायचं, जास्त नाही. व्हिडिओ पहा शेवटपर्यंत पहा, जेणेकरून मी काही ज्या टिप्स सांगेल त्या तुम्हाला उपयोगी पडतील, कुठेही स्किप करू नका. आता ह्या आपण आहेत त्या जोडून घेऊया. तर त्या कशा जोडायच्या हे पाहायचं आहे. तर आता पहा ह्या ज्या पट्ट्या आहेत त्या अशा घ्यायच्या. आता पहा ह्या पट्टीचं टोक जे आहे या खालच्या ते इकडं आहे आणि ही वरची जी पट्टी आहे त्याचं हे जे टोक आहे ते या साईडला आहे. म्हणजे दोन्ही टोकं असं विरुद्ध दिशेला ठेवायची आणि अशी पट्टी एकावरती एक अशी ठेवायची या पद्धतीने, आणि इथे एक शिलाई देऊन घ्यायची. शिलाई दिल्यानंतर थोडं हे कट करून काढायचं. आता कट केल्यानंतर पहा ही पट्टी आपली स्ट्रेटमध्ये होते या पद्धतीने. इथे ही पट्टी आपली तयार आहे. आता इथे सुद्धा जोडून घेऊया. दुसरी पट्टी घ्यायची. त्या आता मगाशी कसं केलं, एक टोक या साईडला एक टोक त्या साईडला, त्याच पद्धतीने आपण इथे विरुद्ध दिशेला असं टोक ठेवायचं. पहा थोडं थोडं आता ही आपण जोडून घेऊया.
तर पहा याच पद्धतीने मी दुसऱ्या सुद्धा पट्ट्या ज्या आहेत त्या जोडून घेते. या पद्धतीने पहा जोडून घेतल्यानंतर काय करायचं, आधी ब्लाऊजला आपण चेक करून घ्यायची बरोबर आहे का, पट्टी कमी जास्त होते का हे चेक करायचं. इथे थोडंसं एक्स्ट्रा ठेवायचं आणि या पद्धतीने ही जी पट्टी आहे ती चेक करून घ्यायची. तर पहा इथे बरोबर अशी ही पट्टी आलेली आहे. तर आता जोडायच्या आधी ही अर्धा इंच आपल्याला एका साईडून फोल्ड करायची अशी. एक अर्धा इंच फिक्समध्ये आपल्याला या इथे दुमडून घ्यायची आहे. या पद्धतीने आपली पट्टी तयार झाली की इथे पहा सरळ करून घ्यायचं. सरळ करून घेतल्यानंतर आता ही पट्टी थोडी एक्स्ट्रा पुढे ठेवायची आणि इथे दुमडायची. दुमडल्यानंतर पहा इथे टिप घेत जायचं आहे. आता इथे ही जी पट्टी आहे ती पहा इथे आता गोल गळा आहे, तर थोडी नॉर्मल अशी आपल्याला ओढायची आहे जिथे गळा गोल असेल तिथे. आणि हा कपडा जो आहे खालचा तो ओढायचा नाही, म्हणजे जो ब्लाऊज आहे तो ओढायचा नाही. आणि जिथे फक्त गोल आकार असेल तिथे थोडीशी खेचायची, जास्त खेचायची नाही. आता पहा इथे गोल राऊंड होता तिथे मी थोडी खेचली. आता मी आता ही सरळ लावत येणार आहे. सरळ लावल्यानंतर जवळपास दोन इंच इथं आपल्याला शोल्डर जवळ आल्यानंतर अशी थोडी ओढून लावायची, म्हणजे काय होतं शोल्डर जे आहेत ते पडत नाहीत. इकडल्या साईडून दोन इंच आणि इकडल्या साईडून सुद्धा दोन इंच.
अशी थोडीशी ओढून लावली. आता फक्त अशी लावत जायची, पट्टी फक्त आपल्याला फिरवायची आहे गळ्याच्या आकारानुसार. आता इथे गोल राऊंड आला तर थोडीशी खेचायची, म्हणजे काय होतं पट्टी एकदम छान अशी बसते. आणि इथे पहा मी ब्लाऊज जो आहे तो ओढत नाहीये, जसा गळा आहे तशी मी पट्टी पट्टी जी आहे ती ठेवते त्या गळ्याच्या आकारानुसार, पण मी इथला जो असा आकार ब्लाऊजचा करत नाही. पहा असा गळा आहे तर याच पद्धतीने अशी पट्टी मी ठेवते. अगदी सावकाश असं पहा paiping करायची आहे, जास्त गडबड करत यायचं नाही. आता इथे दोन इंच राहिले, हे शोल्डर जे जोडलेलं आहे ते पाठीमागच्या साईडला असं घालवायचं. आता इथे थोडीशी ओढून लावायची. जर तुम्ही पट्टी आधीच मोजून घेतली तर पहा कमी पडत नाही अजिबात. आणि इथे मी लॉक केलं. आता काय करायचं आहे, सर्व ठिकाणी इथे असे कट द्यायचे. हे कट देणं जरुरी आहे, पहा खूप महत्त्वाचं आहे paipingमध्ये. इथे हे आता या इथे पहा सर्व बाजूनी मी कट दिल्यानंतर ही पट्टी जी आहे ती पलटी केली आणि पहा असं थोडंसं सर्व बाजूनी असं थोडंसं नखाने प्रेस करायचं, याने काय होतं paiping एकदम छान अशी येते. तुम्ही सर्व बाजूनी करा, मी आधीच करून घेतलं. तर आता paiping करताना हाताचा वापर कसा करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता इथे पहा हे बोट जे आहे ते या साईडला अंगठावरती हवाय. सुरुवातीला हे असं पलटी करायचं. हा जो कपडा आहे तो इथे पट्टीवरती आला पाहिजे. तर पहा इथे मी दुमडलं, एकदम खाचेमध्ये आपल्याला टिप घ्यायची आहे. आता अंगठ्याचा वापर करायचा आहे. हा जो आतला कपडा आहे तो पट्टीमध्ये ढकलण्यासाठी अंगठ्याचा वापर करायचा. इथे मी अंगठ्यामुळे हा पट्टा जो आहे तो दा असा आतमध्ये पट्टीमध्ये दाबला आणि ह्या बोटाचा वापर ह्या ही पट्टी अशी फोल्ड करण्यासाठी करायचं पहा. आणि जेवढा हवा तेवढा नाजूक तुम्ही या इथे गोट घेऊ शकता. ह्या अंगठ्याचा वापर आपला जास्त होतो. कपडा असा पट्टीमध्ये ढकलायचा आणि ही या बोटाने ही पट्टी अशी फोल्ड करायची. आणि जेवढं तुम्हाला हवा आहे नाजूक तेवढा तुम्ही या इथे बारीक करू शकता गोट. तर इथे पहा एकदम छान असा गोट इथे तयार झालेला आहे या साईडला इथे. तर अजून एकदा मी थोडंसं पुढं आणून तुम्हाला दाखवते.
एकदम छान आणि नाजूक असा गोट येतो. तुम्ही मी सांगल त्या ट्रिक टिक्स ज्या आहेत त्या वापरा. आणि एकदम सावकाश असा गोट करायचा. पहा एकदम लांब अशी टीप घ्यायची नाही, अगदी जवळ जवळ टीप घ्यायची, गडबड अजिबात करायची नाही. तर माझा दोन्ही हाताचा वापर मी कसा करते तुम्ही या इथे पहा. तर पहा या इथे एकदम नाजूक असा आपला गोट तयार होत आहे, इथे पाहू शकता, आणि एकसारखा. आता इथे गोल गळा आलेला आहे तरी सुद्धा असं ओढायचं नाही, जसा गळा आहे त्याच पद्धतीने आपल्याला इथे शिवत जायचं आहे. इथे पहा या पद्धतीने आता मी सर्व गोट तयार करून घेते. आणि तुम्ही या इथे पाहू शकता हा गोट जो आहे तो मी कंप्लीट करून घेतलेला आहे. तर इथे तुम्ही paiping पाहू शकता. पहा एकदम मी खाचेमध्ये अशी टीप घेतलेली आहे आणि कुठेही गोट जो आहे तो पलटी पडत नाहीये. पहा एकदम आपली दोरी paiping असते त्या पद्धतीने ही जी आपली paiping आहे ती तयार झालेली आहे. तर पहा एकदम नाजूक मी गोट तयार केलेला आहे. तर हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.